प्रथम मायभूच्या चरणा, प्रथम मायभूच्या चरणा, छत्रपती शिवबांच्या चरणा. प्रथम मायभूच्या चरणा, छत्रपती शिवबांच्या चरणा, स्मरून गातो कवना, जिजीर जिजीर जिजी. नमस्कार, मी सुभाष सुतार. Loksambadमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. छत्रपती शिवरायांचं हे वर्णन साहित्यरत्न बहुजन नायक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केलं आहे आणि छत्रपतींचा हा गौरव अजरामर अशा शब्दातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी छत्रपती शिवाजीराजांचा गौरव केलेला आपण पाहिला. रायगडाच्या संदर्भातला एक भाग आपण पाहिलेला आहे. अनेकांना तो आवडतो आहे, अनेकांचे फोन येत आहेत, कौतुक होते. दुसराही भाग आता आपण Loksambadच्या व्यासपीठावर ठेवतो आहोत.
हे बाले किल्ल्यात महाराजांच्या वाड्याच्या भागात आहे. या तळघराला इतिहासामध्ये गुप्त खलबतखाना असं म्हणतात की स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख ज्यांचं नाव होतं बहिर्जी नाईक आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या रायगड किल्ल्यावरती गुप्त मसलती, गुप्त बैठकी या गडावर या तळघरात होत होत्या. कारण या कारणाची खबर दुसऱ्या कानाला कळता कामा नये. बहिर्जी नाईकांमध्ये इतकी गुप्तता होती की त्यांच्या कुटुंबाला, पत्नी देखील माहित नव्हतं की बहिर्जी हिंदवी स्वराज्याच्या गुप्त खाते प्रमुख लीडर होते, अशा गुप्तता होत्या त्यामध्ये. बहिर्जी नाईक शत्रू छावणी जायची, माहिती गोळा करायची आणि ती माहिती महाराजांचं आणि सेनेतल्या मुख्य अधिकाऱ्यांची मुक्त गडावरती गुप्त बैठकी गडावरती होत होत्या. जे बहिर्जी नाईक जे औरंग्याच्या दरबारात गेले त्या दाढीला हात लावून येणारे व्यक्ती म्हणजे बहिर्जी नाईक. स्वराज्यात तिसरा डोळा म्हणलं त्यांचं आणि महाराजांच्या गुप्त वार्ता व्हायच्या इथं. सुरतेची लूट असेल, संभाजी महाराजांच्या काळात बुरहानपूर लुटलं, संभाजी महाराजांनी ते गडावर खजिना आणला होता, तो रायगडावरती ठेवला होता त्या काळामध्ये. काही तज्ञांची मतं आहेत की अखेरच्या काळात इंग्रजांना गडावर 5 लाखाची नाणी सापडली अशी काही अभ्यासकारांची मतं आहेत. हे तळघर आतमध्ये आहे. जर तुमच्याकडे बॅटरी असेल तर ते तळघर पाहू शकतात. म्हणजे 10 बाय 10ची खोली आहे. डाव्या साईडला अष्टकोनी दगडाचं बांधकाम दिसतंय. महाराजांच्या त्या काळामध्ये पाहिलं की इथे सज्जा बाल्कनी होती, 5 मजली होती की राजे गडकिल्ले पाहायचे. अष्टकोणी आहे की 8 अंक शुभ होता. आणि याच्या पुढे जे विटांचं तुम्हाला काम दिसतं ना पुढे, त्या इमारतीला इतिहासामध्ये टाकसा असं म्हणतात. ती छापखाना म्हणतो. स्वराज्याची नाणी मुद्रा होत्या, शिवराई होती होन राजमुद्रा. हे रायगड किल्ल्यावर त्या ठिकाणी बनवायला छापखाना असं म्हटलं जातं. आणि शिवाजी महाराजांच्या काळात त्यांच्या राजमुद्रेवरती मजकूर लिहिलं जात होतं पूर्वी, प्रतिपचंद्र लेखे वरद विश्ववंदिता शाह सुनो शिवशाह मुद्रा भद्राय राज ते, अशी महाराजांची राजमुद्रा रायगडावर त्या ठिकाणी बनवायला छापखाना असं म्हटलं जातं. की राजांच्या राण्या होत्या ना, गडावर थंड हवेशीर बसण्याचं ठिकाण होतं. याच्यावरून कळायचं की आपल्या राजांचं हे राजवैभव स्वराज्याचं काय असेल अशी कल्पना केली जात होती त्या काळामध्ये. मध्ये कारंज असायचं, 340 दिवे लावायचे, पैठणी कपडा सजावटी होत्या त्या काळात पूर्णपणे. आणि याचं पूर्ण रिफ्लेक्शन किंवा प्रतिबिंब गंगासागर तलाव दिसायचं. जाण्यासाठी पायऱ्या होत्या तळमजल्यात उतरण्यास, दगडामध्ये कोरल्या पायऱ्या. इकडे खाली बाग बगीचा, डाव्या साईडला जी नक्षीकाम दिसतो, एक स्तंभ दिसतो तुम्हाला टावर, त्याला म्हटलेला आहे विजयस्तंभ होता. गड जिंकला की स्वराज्याचा भगवा ध्वज मावळे विजयस्तंभावर ते फडकवायचे. म्हणजे 8 किल्ल्यांमध्ये 96 गावांमध्ये माहिती कळायची गड मावळ्यांनी स्वराज्यात जिंकलेला आहे. त्या स्तंभाला विजयस्तंभ असं म्हटलं जातं. पाण्याचे काही तलाव आहे, याला गंगासागर तलाव म्हणतात. छत्रपतींच्या राज्याभिषेकासाठी काशी क्षेत्रातले पंडित गागाभट या गडास आले होते. 7 नद्यांचं पाणी आणलं होतं. शिवराज्याभिषेकानंतरचं पाणी त्या तलावामध्ये विसर्जित केलं गेलं. त्या तलावाला इतिहासात म्हणतात तीर्थ गंगासागर तलाव. एका कवीने कविता म्हटलेली आहे की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणिलं सप्त समुद्रांचं पाणी आणि झेलिलं राज्याभिषेकासाठी जलहे झाले तीर्थांची घरं आणि नाव तयाचं गंगा सागर, गंगासागर असं म्हणतात. आता समोर तुम्हाला लाईटचे जे पोल दिसतात, किल्ल्याचा पश्चिम बुरुज जो कडा आहे त्याला इतिहासात हिरकणीचा बुरुज म्हटलं जातं. ज्या रायगड रज्जू मार्गात तो कडा, पण त्याचं शेवट टोक मात्र पश्चिमेला आहे की गोपणारी हिरा दूध विकायला गडावर आली. महाराजांच्या काळात गडावरती कोजागिरी पौर्णिमेचा मोठा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला दूध लागायचं आणि गावातल्या माता भगिनी दूध विकण्यासाठी गडास येत होते. जसे आता ताकाचा व्यवसाय परंपरा जपतात, त्या काळात हिरा दूध विकायला आली आणि गडाचे नियम होते की रायगडावर नगारखाना एक दरवाजा होता. नगारखान्यावर नगारा वाजला, सूर्य मावळला, दरवाजा बंद झाला आणि ती माता आपल्या लेकरासाठी आई रायगडाचा पश्चिमेचा कडा उतरून पायथ्याच्या गावात गेली. ही बातमी राजांना कळाली. कारण रायगड अभेद्य आहे, अजिंक्य आहे. कारण हिरोजीने गड बांधताना शिवरायांना वचन दिलं होतं की महाराज, या गडास येईल ना फक्त हवेचा झोत आणि खाली जाईल ही पाण्याची धार, असा बेला गड बांधला. महाराज म्हणतात, हिरोजी, या रायगडावरून जर एक महिला उतरू शकते याचा अर्थ शत्रूचा धोका आहे. तो कडा तसा, तेथे बुरुज बांधा आणि त्याचं नाव द्या इतिहासात हिरकणीचा बुरुज. खाली गाव आहे, त्या गावाला हिरकणी वाडी असं म्हणतात. महाराजांच्या राजसभेत हिराचा सत्कार होतो किल्ल्यावर. तो सत्कार सोहळा शिवाजी महाराज हिरोजी इंदुलकरांच्या हस्ते करतात, आपल्या आर्किटेक्ट हिरोजींच्या हस्ते, कारण बांधकामाची चूक सुद्धा हिरोजींनाच कळली पाहिजे. राजे हिराकडे पाहतात आणि महाराजांनी हिराच्या मुळे पाहिलं आणि शिवाजी राजे म्हणतात, तू बहादूर आईचं दूध पितोस, तू दूध पिणे आपल्या स्वराज्यात लवकर मोठा हो. हे वाक्य ऐकलं आणि त्या मातेच्या हृदयातून डोळ्यातून अश्रू आले. छत्रपतीने सत्कार केला हिरोंच्या हस्ते आणि कड्याचं नाव दिलं इतिहासात हिरकणीचा बुरुज. राजे म्हटले, हिरा, हिरा, हा कडा पुन्हा उतरून दाखवा मला. हिरा म्हणते, नाही महाराज, कडा उतरत होते ते माझ्या डोळ्यासमोर लेकरू दिसत होतं महाराज. आता मी खाली पाहिलं ना तर मला दरी दिसतेय, गड उतरणं मला आता शक्य नाही महाराज. महाराजांनी त्या पालखीचा मान दिला. म्हटलं की आताची लाल दिव्याची गाडी आणि गावाला नाव दिलं इतिहासामध्ये खाली आता हिरकणीवाडी म्हणतात तो गडाचा पायथा. एका कवीने कविता म्हटलेली आहे की रायगडावर ती राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा सांगता येते अजून तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तळाशी वालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, सोबत होते हिरा नाव त्या तडपदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा जात असे दूध घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूत घालता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही तिच्या मनी कधी सांज वेळ टळून गेली. सूर्यदेवता मावळते झाले, बंद गडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली घरी तान बाळ माझे. हात जोडून करी विनवणी म्हणे गडकरी जाऊ द्या खाली मला. गडकरी म्हणे नाही आज्ञा शिवरायांची आम्हाला. बाळाची ती आठव झाली माय मावली वेडी पिसी, कडा उतरुणी धावत जाऊनी बाळा ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले, साडी चोळी हिरास देऊनी प्रेमी सन्मानित केले. कड्यावर त्या बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाची, आणि कथा सांगता येते अजूनही तेथील हिरकणी बुरुजाची. गडाच्या पायथ्याला गाव, या गावाला हिरकणीवाडी असं म्हणतात. आता आपण जाऊया महाराजांच्या राजसभेत. प्रकार तुम्हाला जे होल दिसत बघा, पाणी जाण्यासाठी होता का, हे सगळं पाणी तलाव जातं, हत्ती तलाव असेल, गंगासागर मधलं ग्राउंड आहे. याला इतिहासामध्ये होळीचा माळ म्हणतात की स्वराज्याच्या मानाच्या होळ्या गडावरती इथे पेटायच्या. रायगड राजधानी होती, मुख्य किल्ला होता. रायगडात होळी पेटले की आजूबाजूच्या गड किल्ल्यांमध्ये शिवाजी राजे होळीत नारळ टाकायचे आणि जो मावळा त्या आगीतून नारळ काढेल त्याला शिवाजी महाराज सोन्याचं कडं द्यायचे आणि मानाचा घोडा द्यायचे. संभाजी महाराजांनी पेटक्या होळीतून नारळ काढला आणि संभाजी महाराजांचा सत्कार शिवाजी महाराजांनी गडावर केला, या होळीच्या माळावर केला होता. त्यांना सोन्याचं कडं दिलं होतं आणि मानाचा घोडा. डाव्या साईडला जी इमारत दिसते, हत्ती शाळा म्हटलं, हत्तींचं पालन पोषण केलं गडावर. त्या काळामध्ये छत्रपतींनी या गडावर छोटी हत्तींची पिल्लं आणली पालखीत, त्यांचं पालन पोषण केलं. हत्ती खाना किंवा त्याला पिलखाना असं म्हणतात. भव्य आपल्या राजांची ती प्रतिमा आहे. ऑल महाराष्ट्रात, भारतात या प्रतिमेचा फोटो पाहता. ही सिंहासारूढ महाराजांची प्रतिमा आहे. 1974ला ही प्रतिमा बसवलेली आहे. डेली या प्रतिमेची पूजा असते. ही प्रतिमा छत्रपतींचं सिंहासन आहे या ठिकाणी आणली होती. पण महाराज या प्रतिमेमध्ये शिल्पकारांनी जी मूर्ती घडवताना राजा महाराजांच्या पाय दाखवले मोजडी, की राजे मोजडी घालून आपल्या आसनावरती बसत नव्हते, त्यासाठी प्रतिमा ही होळीच्या वेळा बसवलेली आहे. या प्रतिमेचे शिल्पकार मुंबईचे गणेश पाटकर आहेत आणि सहस्त्रबुधे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते प्रतिमेची स्थापना झालेली आहे. सातारचे उदयनराजे भोसले 2 जून 2012ला छत्र बसवलं.
समोर तुम्हाला बांधकाम दिसतंय, याला इतिहासामध्ये शिवकालामध्ये स्वराज्याची सगळ्यात मोठी व्यापारपेठ ही रायगडा इथे बांधली होती महाराजांनी. याची लांबी 800 फुटात आहे, रुंदीकरण 40 फुटामध्ये आहे. डाव्या उजव्या बाजूला पाहिले तर 22 22 दुकानं आहेत, पूर्ण पाहिले तर 44 आहेत. हाईट मात्र उंच आहे की त्या काळातले सरदार हे घोड्या बसून खरेदी करायचे, म्हणजे घोड्याच्या हाईट प्रमाणे त्याची बांधकामं केली. जसं आत्ताच्या मार्केटला असतं ना की आगे दुकान पिछे मकान, पायऱ्या दुकानाच्या बाहेर असतात. महाराजांच्या काळात अतिक्रमण नाही, पायऱ्या दुकानाच्या आतमध्ये बांधलेल्या आहेत. या बाजारपेठेत सोनं, नाणं, हिरे, माणिक, मोती आणि उत्तम दर्जाचं कापड उपलब्ध असायचं. दुकानाच्या आतमध्ये बांधल्यात म्हणजे अतिक्रमण नाही, जसं आता आपण रोडला पायऱ्या करतो. राजघरातल्या महिला मेन्यात पालखीमध्ये, पुरुष लोक घोड्या बसून खरेदी करायचे. दुकानाची रचना पाहिली पुढे दुकानमध्ये गोडाऊन मागे राहण्यासाठी होतं. आणि या बाजारपेठेचे एक व्यापारी, ज्यांचं नाव होतं नागाप्पा शेट्टी नावाचे व्यापारी होते. राजांच्या काळात स्वतःचं नाव लिहिण्याची मुभा नाही की दुकान माझं आहे, तर त्या नागाप्पाने काय केलं, आपल्या जाहिराती करता दुकानावर चित्र काढलं नागाचं, म्हणजे गडावरचे लोक ओळखायचे की नागाप्पांचं दुकान होतं, ऍडव्हर्टाईज त्या काळात. आता इथून तुम्हाला 1 किलोमीटर डिस्टन्स जगदीश्वराचं मंदिर समाधी माहिती आहे. मी तो पाया पडतो काम तुमचं महादेवाचं मंदिर आहे जगदीश्वराचं. महाराज शंकराचे भक्त होते. वाड्यातून पहाटे 5 वाजता दर्शनासाठी जायचे महाराज गडा जगदीश्वराचं मंदिर. मंदिराची जी तुम्हाला रचना किंवा शैली तुम्हाला इस्लामिक टाईप वाटते, हाईट कमी आहे, नतमस्तक करून गेलं पाहिजे. आतमध्ये शिवलिंग आणि हनुमानाची मूर्ती आहे. राजे राजमहालातून पहाटे 5 वाजता दर्शनासाठी जायचे महाराज गडावर, ते जगदीश्वराचं, वाडेश्वर रामेश्वराचं मंदिर आहे. आणि याच मंदिरामध्ये शिवरायांच्या भेटीसाठी आलेले उत्तराखंडातले कविभूषण आणि शिवरायांची भेट झाली गडावर या मंदिरात. मालिकेत तुम्ही काव्य ऐकता, ते भूषणांचे काव्य आहेत की इंद्र जिमी जुंब पर, बाण वसु अंब पर, रावण सदंब पर, रघुकुल राज हे, पवन बरी बहा पर, शंभुरती नहा पर, जो शस्त्र जहा पर, राम धुज राजे हे, दावा द्रुम दुंड पर, चित्ता मृग झुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृग राजे, कण जिमी कंस पर, त्यों म्लेंछ वंश पर, सेर शिवराज हे, सेर शिवराज हे. हे काव्यभूषणी गडा म्हटलं त्या महादेवाच्या मंदिरामध्ये. मंदिराच्या बाजूला आपल्या महाराजांची समाधी आहे की चारी धाम करा, तीर्थयात्रा करा, पंढरीची वारी करा, जीवनात येऊन मनुष्य रायगडाची वारी करा आणि शिवरायांच्या समाधीसमोर नतमस्तक व्हा, मानाचा मुजरा करा. शिवरायांच्या समाधीचे मूळ बांधकाम केलंय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज समाधी बांधली आणि जीर्णोद्धार केले महात्मा ज्योतिराव फुल्यांनी 1869 मध्ये. शिवरायांच्या समाधीला वाघ्या कुत्रा स्मारक आहे. वाघ्याविषयी मतभेद आहेत, इतिहास तज्ञ वाघ्याविषयी संशोधन करतायत आणि कोर्टात केस सुद्धा दाखल आहे वाघ्या कुत्र्याविषयी. समाधी मंदिर पाहताना पायरीवर नावाची पाटी आहे.
की ज्या कलाकाराने आपला वाडा आणि जमीन जुमला विकून या रायगडाची बांधकामं केली, ते स्वराज्याचे बांधकाम खात्याचे प्रमुख हिरोजी इंदुलकर यांच्या नावाची पाटी आहे. राजाने विचारलं, काय बक्षीस पाहिजे हिरोजी, बोला. 10 गावांची वतनदारी मागा, सोनं मागा, हिरे माणिक मोती मागा. हिरोजी म्हटले की राज, आम्हाला काही बक्षीस नको. ज्या ज्या वेळी तुम्ही जगदीश्वरला येता राज, राजा तुमच्या पायाची धूळ आमच्या मस्तकी लागावी की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकरांच्या नावाची पाटी पाहायला भेटते. म्हणजे राजांसाठी माणसं आणि माणसांसाठी महाराज होते. छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना केलेली आहे. ही निष्ठा होती, विश्वास होता त्या काळात. महाराज विचारलं, हिरोजी, तुमच्या नावाची पाटी सिंहासनाच्या इथे बसवा, गडाचा गेट आहे, महादरवाजा इथे बसवा. हिरोजी म्हटले, नाही राजा, ज्या ज्या वेळी तुम्ही जगदीश्वराला येता राज, राजा तुमच्या पायाची धूळ आमच्या मस्तकी लागावी. हे बांधकाम जगदीश्वराच्या चरणी अर्पण करतो. माझ्या येणाऱ्या प्रत्येक शिवभक्ताला, मावळ्याला वाटलं पाहिजे, आपण सुद्धा आपल्या स्वराज्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. महाराजांचं नाव नाही गडावर, पण आपल्या कलाकाराचं नाव आहे. हा राजांच्या मनाचा मोठेपणा. असं म्हणतात ना की ज्याने ताजमहल बांधला त्या कलाकाराचं नाव होतं इम्रान हिलाल आणि ज्यानं भव्य आपला रायगड बांधला त्या हिरोजींच्या नावाची पाटी पाहायला भेटते. तिथेच भिंतीवर एक शिलालेख आहे गडाचं, शाश्वती पत्रक म्हणतो आपण ज्याला. राजे म्हटले, हिरोजी, गड बांधला तुम्ही, पण या गडाची शाश्वती काय, गॅरंटी काय? त्याने आपल्या गॅरंटी पत्रात लिहिलं त्या काळामध्ये, श्री गणपती नमा प्रासादो जगदीश्वरस्य जगता मानंधनुतनया छत्रपते नुपते सिंहासन दिशित शक्ये शन्नु बाणभूमी गण नादानंद संवत्सरे ज्योतिराज मोहर्ते कीर्ते शकलेश शार्पे तिथो. लाचच्या वाक्यात म्हटलंय की याव याव चंद्र दिवा करो आणि विलसत शास मुचिंबते, की जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत केली कामं आपल्या गडाची अबाधित राहतील. हे हिरोजींचं तुम्हाला गॅरंटी पत्रक रायगडास पाहायला. पाचाड गावात आपल्या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांची समाधी आहे. जिजाऊ मासाहेब होते, शिवराय घडले. त्यांना उतरत्या वयात गडावरचं वातावरण मानवत नव्हतं. राजांनी आपल्या आऊसाहेबांना राजमहाल बांधला होता, तो पायथ्याला पाचाड गावामध्ये 9 एकर परिसर आहे. की अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. या देशाला आणि या महाराष्ट्राच्या भूमीला पुन्हा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, पुन्हा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. घासल्याशिवाय धार नाही या तलवारीच्या पातीला आणि मर्द मराठेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. तव तेजातील किरण दे, तव ध्येयाचा एक अंश दे, की महाराजांचा एक गुण आपल्या अंगी लागला तर रायगड सफर पूर्ण होईल. या ठिकाणी आपली माहिती संपते आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.